इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून बिनसल्यानं महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुरू केली होती. मात्र रविवारी रात्री वरिष्ठ पातळीवर झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत तोडगा काढण्यात आला. त्यामुळं आता भाजप एक्कावन्न, शिवसेना शिंदे गट अकरा तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला तीन जागा मिळाल्या आहेत. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी महायुतीतील घटक पक्षात जागा वाटपाबाबत चर्चा सुरू होत्या. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटानं जादा जागांची मागणी केली होती. त्यावर तडजोड होत नसल्यानं राष्ट्रवादीनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानंतर रविवारी संध्याकाळी भाजप चोपन्न आणि शिवसेना शिंदे गट अकरा जागा लढवेल असा फॉर्म्युलाही ठरला होता. पण रविवारी रात्रभरात राजकीय घडामोडींना वेग आला आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला महायुतीमध्ये समाविष्ट करून भाजपच्या कोट्यातील तीन जागा देण्याचा निर्णय झाला. त्यानुसार आता इचलकरंजीमध्ये भाजप एक्कावन्न, शिवसेना अकरा आणि राष्ट्रवादी तीन जागा लढणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार पक्ष काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्यावर ठाम आहे. त्यामुळं महायुती केवळ दिसायलाच एकसंघ असल्याचं बोललं जातंय.